नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई प्लॉटिंगमध्ये, सटवाजी नगर या प्लॉटिंगमध्ये आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट चेक करायचा आहे. 1200 ते 1300 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. आपल्याला ह्या ठिकाणी हे पाण्याचा पॉईंट पाहायचा आहे. हे असं एरिया आहे आणि ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट पाहायचा आहे. चला तर मग आता कुठल्या भागात पॉईंट निघतंय, काय निघतंय ते पाहूत आपण GR water detector मशीनच्या साह्यानं. चला तर मग
सुजित कुठं आहे? अरे ते इकडे बाहेर हात लावा आम्ही. कोण सगळेच आले ते. बघ कसं फिरायला. आता ते देतील काढून. हा. येते बोरवाले बी आले.
पॉईंट निघालेला आहे. पाणी समाधानकारक आहे, जेणेकरून कमीत कमी 1 इंच, लक लागली तर 2 इंच. एकंदरीत आज रात्रीला किंवा उद्याला गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण लागलीच शेअर करूच. पण मिळालेला आहे आणि ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे. एकंदरीत समाधानकारक पाणी आहे आणि इथले टप्पे होतील जवळपास 100 ते 125, लय झालं 150, त्याच्यानंतर 250, 350, 450. हायेस्ट बोर होईल 500, 500चे खाली घ्यायची गरज नाही. कमीत कमी पाणी लागेल 1 इंच, लक लागली तर 1.5 ते 2 इंच. बघत आता 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे. ओके.